आणि आणखीन एक मुंबईतून बातमी समोर येते. शिरीष पै जीवन गौरव पुरस्कार यंदा सुप्रसिद्ध कवयित्री आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर वृषाली किन्हाळकर यांना प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार घोषित करण्यात आलाय. पंधरा नोव्हेंबर रोजी मुंबईच्या वनिता समाज सभागृहामध्ये हा कार्यक्रम पार पडेल. आत्रेय संस्था, परचुरे प्रकाशन आणि डिम्पल पब्लिकेशन्स यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. यंदा ज्यांचा गौरव करण्यात येणार आहे, विख्यात स्त्रीरोग आणि प्रसूतिशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर वृषाली किन्हाळकर या एकोणीसशे शहाऐंशी सालापासून नांदेड या ठिकाणी कार्यरत आहेत. स्त्री भ्रूण हत्येविरोधात त्यांनी सातत्यानं प्रबोधन केलंय. या विषयावर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातशेहून अधिक व्याख्यानं दिली. तसंच पन्नाशी नंतरचं आरोग्य याबद्दल त्यांनी सातत्यानं प्रबोधन केलंय. कविता संग्रह, कथासंग्रह आणि चरित्र अशी यांची एकूण नऊ पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत.